नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. युनियन बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. ती भरती निघालेली आहे आपल्याला अप्रेंटिस या पदासाठी 2691 जागा निघाल्या आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे ती फक्त पदवीधर म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर या पदासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये वयाची जी अट आहे ती 1 फेब्रुवारी 2025 रोजी 20 ते 28 वर्ष पाहिजे आणि SC caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे, OBC कास्टसाठी 3 वर्षांची सूट आहे आणि फॉर्मची जी फी आहे ती जनरल कास्टसाठी किंवा OBC कास्टसाठी 800 रुपये आहे, SC ST किंवा महिलांसाठी 600 रुपये आणि पर्सन विथ डिसेबिलिटी यांच्यासाठी 400 रुपये. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि यासाठीचा आपल्याला दिला जाणारा जो पगार असणार आहे तो साधारण 15,000 रुपये पर मंथ असा असणार आहे. कारण हा अप्रेंटिस या पदासाठी ह्या भरती आहेत. 19 फेब्रुवारी रोजी हे अर्ज सुरू झालेत आणि 5 मार्च 2025 ही याची शेवटची तारीख असणार आहे. आपण या पदासाठी इच्छुक असाल तर आपण खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून या भरतीसाठी अर्ज करू शकताय. त्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला जाहिरात पहा सेक्शन दिलाय, जाहिरात पहा वरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती वाचायची आहे. त्यामध्ये तुम्हाला राज्यनिहाय, कास्टनिहाय किती जागा आहेत त्या सर्व माहिती कळून जाईल. ती माहिती सगळी वाचायची आहे. त्यानंतरच तुम्ही हा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी सिम्पली इथं क्लिक करावरती क्लिक करून आपल्याला हा अर्ज भरायचा आहे. आणि सदर भरती ही अप्रेंटिसची भरती असल्यामुळे आपल्या महाराष्ट्र शासनाचं ते NATS म्हणजे नॅट्सचं जे अप्रेंटिस साठीची जी नोंदणी आहे ती करणं तुम्हाला बंधनकारक असणार आहे. तिथं तुम्हाला स्टुडंटमध्ये जाऊन तुम्हाला स्टुडंट रजिस्टर करायचं आहे आणि ही भरती जर तुम्हाला भरायचा असेल अर्ज तर तुम्हाला इथं सगळी माहिती भरायची आहे. तुमचा ईमेल ID, mobile number टाकायचा आहे, OTP send होतील. त्यानंतर तुम्हाला ही सगळी माहिती भरून हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला युनियन बँकेच्या अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर तुम्हाला इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि ही युनियन बँक ऑफ इंडियाची ऑफिशियल वेबसाईट तुम्ही बघू शकताय. तर त्यानंतर हा फॉर्म कसा भरायचा हे तुम्हाला इथं शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे. पण तुम्हाला अप्रेंटिस भरतीचा अर्ज जर भरायचा असेल तर तुम्हाला अप्रेंटिसच्या पोर्टलवरती कंपल्सरी भरतीचा म्हणजे तुम्हाला माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर अप्रेंटिस म्हणून नोंदणी झाल्यानंतरच आपण या भरतीसाठी किंवा पुढच्या कुठल्याही अप्रेंटिस भरतीसाठी हा अर्ज भरू शकतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन भरतीच्या व्हिडिओमध्ये. आणि हा आपल्याला जर अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती जर पाहिजे असेल तर इथं डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला Nokari Baghaचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.